सबका दिन आता है. आज मेरा आया है, कल तेरा आएगा.
दिल मेरा तो
हो का? मला तेवढं आठवण द्यायची होती. काय घेऊन? नाही, मला तर दोन तीन शिव्या द्यायच्या आहे, त्याच्यामुळे झाला का थोडा. शिव्या द्यायच्या मला, शिव्या.
शेतकऱ्यांना अनुदान मिळालंच पाहिजे.
अरे, मला शिव्या द्यायच्या मला तुला घोडे लावायचे घोडे. अरे मग मी तर सगळे थकायला लागलो संध्याकाळची एकदम. मग गिरवीत नाही राहत. तुम्हाला काय हे बोलावं लागेल का? तुमचा नंबर 80 80 लावतो.
शेतकऱ्यांना अनुदान मिळालंच पाहिजे.
आता लावा.
100% मिळालंच पाहिजे. आलं का माझं नाव? 100% मिळालंच पाहिजे. आलं का माझं नाव?
कुठं आहे वरती?
लाल. आलं का? थांबा थांबा थांबा. दिसलं तुम्ही? तुम्ही दिसले काय? हा.
आताच काम.
तुम्हाला किती जण तरी पाहू राहिले माहिती आहे तिथं. डबल टच करा लाईव्हला. तुम्हाला किती जण तरी पाहू राहिले माहिती आहे तिथं. डबल टच करा लाईव्हला, डबल टच करा स्क्रीनला. बोलो हो साहेब, एक नंबर लाईक डन. हा, एक नंबर, दोन नंबर लाईक डन. हे आमचे उद्योगपती आहेत.
शेतकरी.
शेतकरी यांच्यासाठी लाईव्ह घेतली आहे. यांना अनुदान मिळालंच पाहिजे. यांचे 2 एकर सोयाबीन खरडून गेलाय.
चंदूभाऊ यांचं 2 एकर सोयाबीन खरडून गेलं, यांना अनुदान मिळालं पाहिजे, त्यासाठी हा मोर्चा आहे, आमचा आंदोलन आहे. बच्चूभाऊ कडू, बच्चूभाऊ कडू, आमच्या अमरावतीचे बच्चूभाऊ कडू ते पण आहेत त्या आंदोलनामध्ये सहभागी. आज तर अक्षरशः बच्चू तहसीलदाराची गाडी फोडली. हा, तहसीलदाराची गाडी फोडली आज.
शेतकरी काय करणार, पुढं काय करणार, कसं जगणार?
अहो राजूभाऊ, 90 20 एकर शेतीमध्ये, 20 एकरामध्ये 90 किलो सोयाबीन झालं फक्त एका जणाला. पुरं खरडून गेलं,
नुकसान केलं पुरा.
पुरं नुकसान केलं.
शेतकरीवर कोणी ध्यान द्यायला नाही, काही नाही. फक्त राजनीती राजनीती, काय राजनीती काय चालू आहे?
आवाज कमी करून टाका एकदम. अहो, शेतकऱ्यावर लक्षच नाही, फक्त राजकारण चालू आहे. राजकारण, राजकारण, राजकारण. शेतकऱ्यावर काहीच लक्ष नाही. दसऱ्याले चंदूभाऊ दसऱ्याला देतो म्हणे, दसऱ्याला दसरा गेली, दिवाळी गेली, ओवाळणी गेली. हा, हे चुकीचं आहे की नाही चुकीचं आहे? हे आमचा माणूस उद्या उपोषणाला बसणार आहे. शेतकरी आमचे 9.5 एकर शेती आहे त्यांच्याकडे, उद्या उपोषणाला बसणार आहे. राजू मस्के, छत्रपती संभाजीनगर, ओनली छत्रपती संभाजीनगर. हा, नाच करते का माय? तुम्ही बोला ना राजू, राजू बोला ना तिकडून तुम्ही.
काय करणार आता? शेतकऱ्याला काहीतरी न्याय द्यायला पाहिजे सरकारने, काहीतरी फायदा व्हायला पाहिजे शेतकरीचा.
फक्त एकच
आता पाण्यात पैसे गेलेले असे झालेले, खायचं काय आणि जगाचं काय आणि पोट भरायचं काय?
का राजू भाऊ, ते कोण कोण आहे अमरावतीचं? लोक पोरायला ते बघा थांबून.
आमचा नेट द्यायला नाही.
हा ना, परत जिओ बॅलन्स वाढून टाकलं, रिचार्ज वाढून टाकलं, नुसतं लुटायला लागले गरीबाला, गरीबाला नुसतं लुटायला लागले.
शेतकरी लोकांना, गरीबाला लोकांनाच लुटू राहिली नुसती.
हा, शेतकरी लोकांना नुसतं लुटायला लागले.
सगळ्याचा भाव वाढा,
पेट्रोलचा भाव किती झाला?
आम्हाला भाव भेटत नाही, काही नाही. आमचे कांदे सडू राहिले, सोयाबीन सडू राहिली, कापूसाला भाव नाही.
कांदे सुरू राहिले.
आम्ही पाहायचं तर कोणाच्या तोंडाला पाहायचं? आमच्या लेकरं कोणाच्या तोंडाला पाहिजे?
सांगा बरं.
नाही काहीतरी आमच्या लेकराच्या तोंडाला पाहून तर त्यांना काहीतरी सरकार.
अहो, दिवाळी झाली नाही, दिवाळी झाली नाही अक्षरशः राजूभाऊ. काही काही शेतकऱ्याच्या घरी दिवाळी नाही झाली हो. आमच्या गाव, मी आता गावाकडे गेलो की नाही, दिवाळी झाली नाही. काय करते?
दिवाळी आमची पण झालेली नाही. आमच्या गावात येऊन पहा तुम्ही.
कपाशी पाण्यात गेली, कपाशी कपाशी डायरेक्ट पाण्यात गेली, एकदम पाण्यामध्ये गेली कपाशी, माहिती आहे का? अहो, हे सर्व राजकारण चालू आहे, माहिती आहे का राजूभाऊ? इथं कोणी कोणाचं नाही बरं का, पूर्ण राजकारण चालू आहे, राजकारण एकदम. नाही नाही, आज एक गाडी
शेतकरी लोकांना काहीतरी सरकारने ध्यान द्यायला पाहिजे, काय चालू आहे काय नाही.
शेतकऱ्यांवर लक्ष नाही, नुसतं त्यांचं राजकारण घडण्यासाठी ते काही पण करायला लागले.
अगदी बरोबर आहे वंदनाताई म्हणते, अगदी बरोबर आहे. वंदनाताई व्हायला पाहिजे बा. वंदनाताई मला माहिती आहे का त्याबद्दल? तुम्ही सांगा, 9.5 एकरामध्ये शेतीमध्ये कितीतरी सोयाबीन व्हायला पाहिजे? कमीत कमी 10 पोते तर व्हायला पाहिजे. 3.5 पोते सोयाबीन झालं फक्त, 3.5 क्विंटल 9.5 एकरामध्ये. काय करायचं? अहो आता मी दिवाळीमध्ये गावाकडे गेलो तर अक्षरशः काय काही जणांनी दिवाळी सुद्धा झाली नाही, फटाके सुद्धा नाही आणले लेकरांसाठी, माहिती आहे का? आज मी हा विषय मांडला फक्त या राजेभाऊमुळे, कारण की राजेभाऊ बोलले यार 9.5 एकर शेती आहे म्हणा, आता काय म्हणे आता यार मी काय सांगा तुम्ही, फक्त 3.5 क्विंटल फक्त सोयाबीन झालं. तुरीचं तर सांगूच नका, तुरीवर तुरीचं काय येणार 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 नाही काय माहिती आता. सगळं राजकारण आहे दादा. हो ना वंदनाताई, वंदनाताई बरं का नागपूरच्या. हो ना वंदनाताई, काय सांगू, सर्व राजकारण आहे बरं का वंदनाताई. अहो वंदनाताई, तुम्हाला एवढं राजकारण झालंय, शेतकऱ्यांसोबतच राजकारण जास्त होत आहे. अहो इथं कंपन्या जास्त उरलं शेतकऱ्या म्हणून.
आणि याच्यात शेतकऱ्याचं मरण होतं.
अहो राजूभाऊ, कंपनीने मरणाचं लाईट बिल काय त्यांना
सगळं सगळं त्यांना स्वस्तात मस्त आहे.
स्वस्तात मस्त आहे कंपन्यांनी.
शेतकऱ्याला खायचं काय आणि कशात काय, काही फाटक्यात पाय.
अहो वंदनाताई, तुम्हाला काय सांगू, हे का आता हे हे चालू इकडे दिसलं काय चंदूभाऊ, दिसलं काय? बोला बोला, ऐकतो साहेब. अहो चंदूभाऊ, तुम्हाला सांगून आता काय सांगा तुम्हाला, मी आता गावाकडे गेलो, तुम्ही पण शेतकरी चंदूभाऊ. आणि चंदूभाऊ तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन बरं का प्लॉट घेतल्याबद्दल. हा सर्वांनी चंदूभाऊला कॉंग्रॅच्युलेशन द्या, चंदूभाऊ प्लॉट घेतला आहे.
इकडे घे, इकडे घे.
काय झालं?
कोण आहे बघ.
अहो ते हे आहेत ना हो. मोबाईल ठेवा नाही तर, मोबाईल ठेवा नाही तर.
मोबाईल दे तुझा.
अहो चंदूभाऊ, तुमच्यासाठी एक कार्यकर्ते असल्यावर वेळ लागत नाही. आता शेतकऱ्यांचे प्रश्न सुटायला वेळ लागत नाही. बहुतेक हॉटस्पॉट जॉईन झाला आहे वाटतं. <laughs> हे हॉटस्पॉट जॉईन झाला आहे. <laughs> तुमच्यासाठी एक कार्यकर्ते असल्यावर वेळ लागत नाही. तुमच्यासारखे या देशाला तुमच्यासारखे कार्यकर्त्याची गरज आहे. अहो चंदूभाऊ, कार्यकर्ता नाही, मी एक साधा सरळ प्रश्न मांडला आहे. अहो चंदूभाऊ, आता तुम्हाला सांगून फायदा नाही. अहो काहीच लक्ष गरिबाकडे, काहीच लक्ष नाही गरिबांकडे. फक्त भावा फक्त 1500 रुपये द्या, घ्या आणि गप्प बसा. अरे 1500 रुपये होणार काय? एका जणाची 2.5 एकर शेतीमध्ये डायरेक्ट नदी पडली, नदी शेती गेली, ते गेली. मला पैसा एक रुपया नको दे म्हणते, फक्त माती दे म्हणते मला. आमचा एकच.
आणि त्या शेतीमध्ये फक्त 3.5 पोते, 3 क्विंटल फक्त सोयाबीन झालं, बाकीचं सोयाबीन पूर्ण खरडून गेलं. सोयाबीन झालं, बाकीचं सोयाबीन पूर्ण खरडून गेलं आणि यांना अनुदान नाही मिळालं अजून. त्यासाठीच हे live आहे. प्रॉब्लेम होत आहे, प्रॉब्लेम होत आहे आणि अजून सुद्धा अनुदान नाही बरं का स्वरा, आणि अजून सुद्धा अनुदान नाही बरं का. स्वरा दिदी, चहा झाला आहे का? हो हो स्वरा दिदी, चहा पण झालाय आणि अजून काय, अजून अनुदान मिळालं नाही, काय करावं आता? त्यासाठी आमच्या बच्चूभाऊ कडू, आमचे अमरावतीचे बच्चूभाऊ कडू आंदोलन केलं. आज तर एका तहसीलदाराची गाडी फोडली माहिती आहे काय? म्हणून अपना भिडू ओनली बच्चूभाऊ कडू. बरं बरं भाऊ, हो हो स्वरा दिदी बोला, कार्यकर्ते बोला, कार्यकर्ते नाही चंदूभाऊ. हो हो स्वरा दिदी बोला, कार्यकर्ते बोला, कार्यकर्ते नाही चंदूभाऊ. मी एक तर सुज्ञान शेतकरी म्हणून एक शेतकऱ्याचं काय काय अरे राजीभाऊ पैसे पाठवले का साहेबांनी? नाही ते मी लावतो साहेबाला फोन, मध्ये 1000 रुपये लागतात. लावू का साहेबाला फोन?
काय ते काय नाही येऊ राहिलं त्याच्यावर.
<laughs> नेटवर्कचा
अरे कोणी एवढं एवढं गिलास दाखवलं काय काय दाखवलं
ते कमेंट आहे, कमेंट टाकत आहे, कमेंट टाकत आहे. स्वरा दिदी आहे ते बीडच्या आहेत ते, स्वरा दिदीची मम्मी आहे. धन्यवाद धन्यवाद, अगदी मनापासून धन्यवाद. असे आले न गेले किती. ओनली अपना भिडू, ओनली बच्चू भाऊ कडू. बच्चू भाऊ कडूच फक्त एक आंदोलन करत आहे, बाकी सर्वजण गप बसलेले आहेत, गप आपले आपले खिसे भरत आहेत. आज तर शिंदे साहेबांना सत्तेतून बाहेर काढले म्हणे. हो दादा बरोबर आहे. आजची मी न्यूज बघितली राजीभाऊ, एकनाथ शिंदेला सत्तेतून बाहेर काढलं म्हणते. हां, आजची न्यूज ऐकली मी. भरपूर घोटाळा झाला म्हणते मुंबईमध्ये. आजची न्यूज ऐकली मी. हो दादा बरोबर आहे. मी माझं चालू केलं, तुमचं बंद करून टाक. मी उतारत नव्हतं म्हणून मी माझं बंद करून काय तो 88 88 मी माझं कनेक्ट ठेवलाय की नाही मी हॉटस्पॉट ते कोणतरी तो वापरू तो म्हणून चालत नव्हतं माहित आहे काय?
नंबर आहे. मुनेश. देव.